नमस्कार मंडळी, आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार होता म्हणून आम्ही गेलो विरार पूर्व येथील हेदवडे महालक्ष्मी मंदिरामध्ये. इथून सुरुवात होते ती मंदिरामध्ये नेण्यासाठी ओटी देवीच्या आपल्या ओटींची. आम्ही इथे आजीबाई बसल्या होत्या ओटी घेऊन, त्यांच्याकडून ओटी घेतली आणि पुढे जाण्यासाठी सुरुवात केली. फार काही उंचावरती मंदिर नाही आहे, फार थोड्या अगदी पायऱ्या आहेत. त्याच्यानंतर हा आहे आतला परिसर. यामध्ये हे स्थान आहे आपल्या काळभैरवाचं. आणि हे आहे आपल्या बाप्पाचं. तिथून आतमध्ये गेले की सकाळची फार लाईन असते, पण आत्ता आम्ही दुपारी लेट गेल्यामुळे इथे काही जास्त गर्दी अशी नव्हती आणि आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे म्हणून आम्ही इथेच कॅमेरा बंद केला आणि दर्शन घेतो आणि पुढचं नंतर तुम्हाला पुन्हा दाखवते. हे आहे नवग्रह, स्वयंभू नवग्रह मंदिर. आतमध्ये व्हिडिओला अलाव नव्हतं म्हणून मग तुम्हाला थोडंसं बाहेरूनच दाखवण्याचा प्रयत्न करते. ही आहे आपल्या देवीची मूर्ती. अतिशय प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये गेल्यानंतर. आणि हे मंदिर फक्त शुक्रवारचंच उघडं असतं, त्यामुळे शुक्रवारी सकाळची फार गर्दी असते. हा आहे मंदिराच्या बाजूचा बाहेरील परिसर. वरती अजून एक मजली आहे इमारत, तिथे महाप्रसादाचा लाभ घेता येतो दुपारी 3:30पर्यंत. पण आम्हाला येण्यासाठी उशीर झाला होता म्हणून ते मी शूटिंग करू शकली नाही आहे. पण तुम्हाला मी बाहेरचा परिसर दाखवते. अतिशय सुंदर असा परिसर आहे बाहेरचा, अगदी आपलं मन प्रसन्न होऊन जातं. मी इथे पहिले 7 शुक्रवार येऊन गेली आहे. इतकी गर्दी असते कारण बाकीच्या दिवशी मंदिर बंद असतं, फक्त शुक्रवारचंच चालू असतं. आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल तर विरार पूर्व इथून रिक्षाही उपलब्ध आहेत किंवा आपल्या बसेससुद्धा येतात. खानिवडे म्हणून लागलेली असते बस, त्याने तुम्ही इथे येऊ शकता. पण इथे आल्यानंतर मन अतिशय प्रसन्न होऊन जातं. बघा किती सुंदर असा आजूबाजूचा परिसर आहे, कारण हे मंदिर एका गावातच आहे.
व्हिडिओ बनवायचा छोटासा प्रयत्न केला आहे. जर काही चुकलं असेल तर नक्की सांभाळून घ्याल अशी आशा आहे.